स्वप्नाच्या पाठीमागे राहुल नावाचा एक मुलगा लहान गावात राहत होता. त्याच्या मनात नेहमी एकच स्वप्न होतं, शहरात जाऊन मोठं यश मिळवण्याचं. परंतु त्याच्या कुटुंबाची परिस्थिती खूपच गरीब होती. वडील शेतकरी, आई घरकाम करणारी. कधी कधी राहुलला वाटायचं की हे स्वप्न पूर्ण होणार नाही. शाळेत राहुल नेहमी मेहनत करायचा. अभ्यासात हुशार असला तरी परिस्थितीमुळे त्याला पुढे शिकण्यासाठी पैसे नव्हते. एक दिवस त्याच्या शिक्षकांनी त्याला शिष्यवृत्तीच्या परीक्षेची माहिती दिली. राहुलने जीव तोडून तयारी केली आणि परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला. त्याला शहरात जाऊन शिकायची संधी मिळाली. शहरात आल्यावर राहुलला वेगवेगळ्या प्रकारच्या आव्हानांचा सामना करावा लागला. इथे सगळेच हुशार होते. स्पर्धा खूप तीव्र होती. परंतु राहुलने हार मानली नाही. तो नेहमीच अभ्यासात गर्क असायचा आणि त्याच्या ध्येयाकडे वाटचाल करायचा. राहुलच्या कठोर मेहनतीचं फळ त्याला लवकरच मिळालं. त्याला एक मोठी कंपनीत नोकरीची ऑफर मिळाली. पण तेथेही संघर्ष संपला नाही. नवीन तंत्रज्ञान शिकावं लागलं, नवीन लोकांशी जुळवून घ्यावं लागलं. तरीही राहुलने आपली ध्येय ठरवली होती आणि त्याच्या दिशेने तो सातत्याने वाटचाल करीत राहिला. काही वर्षांत राहुलने कंपनीत मोठं यश मिळवलं. त्याने आपल्या मेहनतीने आणि आत्मविश्वासाने एक मोठं पद मिळवलं. गावातील गरीब मुलगा आता एक यशस्वी अधिकारी झाला होता. त्याने आपल्या स्वप्नांचा पाठलाग केला आणि ते स्वप्न पूर्ण केले. यशस्वी झाल्यावर राहुलने आपल्या गावाकडे परत पाहिले. तो आपल्या गावातील गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली, ज्या माध्यमातून इतर मुलांना देखील शहरात जाऊन शिकता येईल. त्याच्या या कार्यामुळे गावात एक नवीन आशा निर्माण झाली आणि राहुल सर्वांसाठी एक प्रेरणास्त्रोत बनला. ही कथा प्रेरणा देणारी आहे, कारण ती संघर्ष, मेहनत आणि यशाची महत्त्व सांगते. ती दाखवते की स्वप्नांवर विश्वास ठेवणे आणि त्याच्या पाठीमागे मेहनत करणे किती आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब.